फोनवर या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी अक्षय आपल्या सर्वांचं स्वागत करतो. याआधी आपण टोमॅटोमध्ये येणाऱ्या समस्या पार्ट 1 बघितला, पार्ट 2 बघितला आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण पार्ट 3 बघणार आहोत की कशा पद्धतीने टोमॅटोमध्ये नियोजन केलं तर आपण यशस्वी होऊ शकतो. कारण महाराष्ट्राचा विचार केला तर टोमॅटो हे अतिशय महत्त्वाचं पीक आहे. मग नियोजन करताना या गोष्टींची काळजी घेतली तर अतिशय सफल आणि यशस्वी नियोजन आपण करू शकतो. यामध्ये आता आपण बघितलं होतं 1 ते 60 दिवसापर्यंत नियोजन कसं करायचं. आज आपण बघणार आहोत की 60 दिवसानंतर टोमॅटोमध्ये कुठल्या समस्या येतात आणि त्या समस्यांचं निराकरण आपण कशा पद्धतीनं करू शकतो. या सगळ्याच गोष्टी आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पहिली गोष्ट, टोमॅटो 60 दिवसाचा होता होता शेतकऱ्याला प्रॉब्लेम येतो की ती म्हणजे फुगवण्याची समस्या जाणवते. यामध्ये काही व्हरायटींना योगदान म्हणा आहे की त्यांची जी फुगवण आहे ती अतिशय चांगल्या रीतीने होते, पण काही व्हरायटींना प्रॉब्लेम येतो की त्यांची फुगवण होत नाही. मग अशा वेळेस शेतकऱ्याने काळजी घेताना पोटॅश आहे त्याची पात्रता जी आहे ती वाढवायला पाहिजे. जर तुम्ही जास्त प्रमाणात पोटॅश दिलं म्हणजे झाडाला काय होतं की झाड जे आहे म्हणजे जमिनीतलं जे पोटॅश आहे ते झाडाला कमी पडतं आणि अशा वेळेस झाडाला प्रॉब्लेम येतो. मग आपल्या पिकाला म्हणजे आपल्या फळाला जास्त फुगवण भेटत नाही. मग अशा वेळेस काही स्प्रेच्या माध्यमातून तर काही वेळेस तुम्ही ड्रिपच्या माध्यमातून जेव्हा जेव्हा पोटॅशची लेवल वाढवता, इन्क्रीज करता, त्यावेळेस शेतकऱ्याचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो आणि फुगवण जी आहे ती चांगल्या प्रकारे भेटते. जर चांगली फुगवण भेटली, ऑफकोर्स गोष्ट क्लिअर आहे, जर चांगली फुगवण भेटली तर मार्केट चांगलं भेटणार आहे आणि चांगलं मार्केट भेटलं, चांगलं ॲव्हरेज भेटलं तर चांगलं उत्पन्न होणार आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी कशावरती आधारित आहे तर ती आहेत फुगवण. मग ही फुगवण घेताना शेतकऱ्याला 2-3 गोष्टी मी सांगतो. त्यात 04247, 04847 ह्या ज्या ग्रेड येतात अतिशय चांगल्या ग्रेड आहे, फुगवणीसाठी चांगलं कार्य करतात. त्यानंतर जुन्या आपल्या सर्वांच्या ओळखीच्या 05234 असेल, 0050 असेल, पोटॅशियम शोनाईट म्हणजे 23% पोटॅश असेल, याच्या ग्रेड आहे अतिशय चांगल्या रीतीने आपल्या पिकामध्ये कार्य करतात आणि चांगली फुगवण आपल्याला सहजरित्या प्राप्त करून देतात. त्यानंतर आणखी शेतकऱ्याला प्रॉब्लेम हा येतो की 04247चा जर वापर जास्त केला किंवा 04847चा वापर जास्त केला तर जे पानं आहे ते पातळ व्हायला लागतात. मग या ग्रेडरचा वापर किती केला पाहिजे? तर माझ्या हिशोबाने जर आठवड्यातून 4 किलो ह्या ग्रेड गेल्या तर काही प्रॉब्लेम येत नाही, जेणेकरून चांगलं पोटॅशची पात्रता आपल्या पिकामध्ये राहते. त्यानंतर पोटॅश जे लिक्विड पोटॅश आता ऑर्गॅनिक नॅचरल पोटॅश येतं त्या पोटॅशचा वापर तुम्ही करू शकता. त्यानंतर यारामिला कॉम्प्लेक्सचा वापर करू शकता. यारामिला कॉम्प्लेक्सची तुम्ही निवडी करू शकता. म्हणजे काय करायचं, एकरी 10 किलो पाण्यात भिजून त्याचं पाणी करून घ्यायचं आणि ड्रीप वाटे व्यवस्थित गाळून जर सोडलं तर त्याचे चांगले रिझल्ट तुम्हाला भेटतात. कारण त्या 11 12 11 18 अशी ती यारामिला कॉम्प्लेक्स आहे, ते अतिशय व्यवस्थित रिझल्ट आपल्याला यारामिला कॉम्प्लेक्सचे सुद्धा बघायला भेटतात. मग ह्या गोष्टींची जर शेतकऱ्याने व्यवस्थितरित्या काळजी घेतली तर चांगलं उत्पन्न घेणं शेतकऱ्याची जमेची बाजू आहे. कारण व्यवस्थित नियोजन केलं तरच सगळ्या गोष्टी आपल्याला प्राप्त होणार. त्यानंतर आणखी एक गोष्ट की जे शेतकऱ्याला फळाला चकाकीच राहत नाही, मग शेतकऱ्याच्या फळाला चकाकी आणणं म्हणजे टोमॅटोला चकाकी आणणं ही गोष्ट कशावर आधारित आहे?
तर यावेळेस कॅल्शियमची लेवल वाढवली किंवा कॅल्शियम स्प्रे केलं, बोरॉन स्प्रे केलं, याऐवजी WP formulation मधलं एखादं चांगलं बुरशीनाशक स्प्रे केलं, यामध्ये 22 रोखोय याचा प्रादुर्भाव काय होतो माहिती आहे का? याची जी फिनिशिंग आहे ती आपल्या फळावरती येते आणि फळावरती ती पावडर चिपकून राहिल्यामुळे फळाला चकाकी येते. त्यानंतर शाईनेक्स प्रो म्हणून एक मार्केटमध्ये औषध भेटायचं, शाईन प्रो म्हणून, तर अतिशय चांगलं रिझल्ट ते शाईन प्रो सुद्धा द्यायचं चकाकीसाठी. त्यानंतर कुमान यल आहे. मग ह्या फवारण्या जर आपण केल्या तर चांगली चकाकी आपल्या पिकाला येते. त्यानंतर पोटॅशियम शोनाईट जर ड्रिपने दिलं किंवा स्प्रे केलं, चांगली चकाकी आपल्याला आपल्या फळाला बघायला भेटते. त्यानंतर आणखी एक समस्या येते की पाला जो आहे तो सातत्यानं खराब होत असतो, खराब होत असतो, खराब होत असतो. तर हा पाला खराब का होतो? मित्रांनो, जेव्हा बुरशीची लागण होते त्यावेळेस आपला पाला खराब व्हायला सुरुवात होते. ऑटोमॅटिकली जेव्हा जास्त पावसाचं प्रमाण वाढतं तेव्हाही पाला खराब व्हायला लागतो. मग शेतकऱ्याला प्रश्न पडतो, आता जर पाला खराब होत आहे तर कुठल्या फवारणी आपल्याला करायला पाहिजे? मित्रांनो, बुरशीनाशक कुठलं वापरावं ही आपली चॉईस आहे, मी आज रिकमेंड नाही करणार. पण एक गोष्ट, जे बुरशीनाशक वापरणार आहे, जेव्हा पावसाचं वातावरण आहे तेव्हा दर तिसऱ्या दिवशी किंवा चौथ्या दिवशी एक फंगायसाइडचा स्प्रे गेलाच पाहिजे. त्या फंगायसाइडमध्ये तुम्ही कॉन्टॅक्ट घेऊ शकता, सिस्टमिक घेऊ शकता, चॉईसेस ऑन एन्व्हायरमेंट कंडिशन. ठीक आहे. मग हे घेतल्यानंतर त्याच्यासोबत काय वापरायचं ही शेतकऱ्याची चॉईस असते. पण त्याच्यासोबत काय वापरायचं याच्यापेक्षा महत्वाची गोष्ट ही आहे की दोन्ही झाड, जे झाड आहे त्याच्या दोन्ही बाजूंनी स्प्रे गेलाच पाहिजे. त्यानंतर त्या स्प्रेला कव्हरेज आलंच पाहिजे. व्यवस्थित कव्हरेज येण्यासाठी चांगल्या स्टिकरचा जर वापर यावेळेस केला तर चांगलं कव्हरेज भेटतं. एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, जर सिलिकॉनयुक्त चांगल्या स्टिकरचा वापर आपण केला, जर अतिशय चांगल्या क्वालिटीचा स्टिकरचा वापर आपला केला तर आपल्या औषधांचा निम्मा खर्च वाचतो मित्रांनो. कारण औषध स्टिक होणं ही गरजेची गोष्ट आहे. त्याशिवाय आणखी एक गोष्ट सांगतो, पाण्याचं जे पीएच आहे ते आपण कधी कंट्रोल म्हणजे पाण्याचं जे पीएच आहे ते कधी मेंटेन करतच नाही. वाटल तसं पाण्यात फक्त औषध सोडतो, स्प्रे करतो. मला एक गोष्ट सांगा, एकदा फक्त ते लिटमस पेपर आणा, लिटमस पेपर आणल्यानंतर तो पाण्यात टाकून बघा तुमचा पाण्याचा पीएच काय येतो. मला माहिती आहे बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचा पाण्याचा पीएच जो आहे तो 8-9 येतो. मग 8-9 पीएच साठी बनवलेलं कुठलंच प्रोडक्ट मार्केटमध्ये नाही. मार्केटमध्ये जे प्रोडक्ट आहे ते प्रोडक्ट 6.5, 6 ते 7 बस इतक्याच पीएच मध्ये काम करतात. मग इतक्या पीएच मध्ये काम करणारे प्रोडक्ट जर 8-9च पीएच असताना काम करतच नाही, मग आपण त्या औषधाकडून रिझल्टची आशा कशी ठेवतो, हा माझा शेतकऱ्याला इथं प्रश्न आहे. ठीक आहे. मग ह्या गोष्टींची शेतकऱ्याने जर व्यवस्थितरित्या काळजी घेतली तर शेतकरी सहजपणे आपले येणारे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो. त्याशिवाय शेतकऱ्याला आणखी अडचण सध्याच्या स्थितीमध्ये येते की झाडाचे पानं गोळा होत आहे. नेमकी हे पानं गोळा का होत आहे हा बऱ्याच शेतकऱ्यांचा मला प्रश्न येतो की सर आमचे पानं गोळा होत आहे. तर पानं गोळा होण्याचे प्रमुख कारण आहेत, एकतर थ्रिपचा प्रादुर्भाव असू शकतो. थ्रिपचा प्रादुर्भाव कशा पद्धतीने असू शकतो? जर तुमच्या प्लॉटवरती aphid, jassid, white fly, leaf miner यांसारखी काही म्हणजे काही ज्या रसशोषक किडी आहे त्या दिसत असतील तर ठीक आहे, यावेळेस तुम्हाला एक चांगला स्प्रे घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये इन्सेक्टिसाइड घ्यायचं, एक पोषक घ्यायचं आणि एक बुरशीनाशक घ्यायचं आहे, जेणेकरून सहजरित्या त्याला तुम्ही कंट्रोल करू शकता. फक्त इन्सेक्टिसाइड वापरताना चांगलं इन्सेक्टिसाइड घ्या जे जॅपिड्स, व्हाईट फ्लाय आणि आणि त्या ॲसिड्सवरती काम करेल. त्यानंतर दुसरी गोष्ट मला शेतकऱ्याला इथेही सांगायची आहे की जर तुमच्या प्लॉटमध्ये रसशोषक किडींचा प्रादुर्भाव नसेल तर 100% आपल्याला इथं समजून जायचं आहे की आपल्या प्लॉटमध्ये त्या झाडाला पोटॅश आणि फॉस्फरसची डिफिशियन्सी जाणवते. जर असं होत असेल, प्लॉट स्ट्रेसमध्ये जात असेल, तर अशा वेळी शेतकऱ्यांना काम करताना एक गोष्ट करायची आहे, 0-48-47 ही ग्रेड घ्यायची आहे, 3 किलो एकरी, आणि त्यासोबत तुम्हाला कॉम्बिफर्ट वापरायचं आहे 250 ग्रॅम. ह्या दोन्ही ट्रिप वाटा तुम्हाला एकरी द्यायचं आहे आणि त्याचसोबत वरून स्प्रे घेताना तुम्हाला वापरायचं आहे एखादा स्ट्रेस फ्री करणारा, लाईक तुम्ही वापरू शकता सॅलिसिलिक ॲसिड आणि झिंकचा जरी वापर केला, त्या दोघांचा वरून स्प्रे घेतला तरी मी 100% शाश्वतीने सांगतो की तुमचा प्लॉट जो आहे तो लगेच स्ट्रेस फ्री होईल. आणि प्लॉट स्ट्रेस फ्री झाल्यामुळे खालून पोटॅश आणि फॉस्फरस गेल्यामुळे तुमचा प्लॉट जो आहे तो फ्रेश होईल, प्लॉटला काळोख येईल. ह्या सगळ्या गोष्टी कधी शक्य आहेत? जर व्यवस्थित नियोजन आपल्याकडे असलं तर प्रत्येक गोष्ट आपल्या हातातली आहे. शेतीमध्ये बऱ्याच साऱ्या समस्या येतात. त्यानंतर प्लॉट जेव्हा वयोवृद्ध होतो त्यावेळी शेतकऱ्यांची समस्या येतात की यार खूप जास्त व्हाईट फ्लाय आहे. तर व्हाईट फ्लाय जास्त असतील तर UPL कंपनीचं जे उलाला आहे, मी कधी औषधं रिकमेंड ह्या व्हिडिओमध्ये करणार नव्हतो पण तरी सांगतो, ज्यामध्ये फ्लोनिकॅपिड हा घटक 50% येतो, एकरी 70 ग्रॅम तुम्ही वापरून बघा, अतिशय जबरदस्त रिझल्ट्स आहे, 100% तुमच्या प्लॉटमध्ये व्हाईट फ्लाय कंट्रोल होईल. त्यानंतर दुसरी गोष्ट मला शेतकऱ्याला इथे रिकमेंड करायची होती की जर तुमच्या प्लॉटमध्ये नाग आहे म्हणजे स्लिप मायनरचा प्रादुर्भाव दिसतोय लेट प्लॉटमध्ये, मग व्हाईट म्हणजे फ्लॉवरिंगमध्ये प्लॉट आहे, लिप मायनरचा प्रादुर्भाव दिसतोय, अशा वेळेस तुम्ही जर गोदरेजचं ग्रासिया ज्याच्यामध्ये फ्लुक्झामेटामाइड 10% येतं, हे जरी एकरी 160 ml घेऊन फवारलं तरी अतिशय ग्रेट रिझल्ट भेटतात. तुमची जी नागळी आहे ती शेवटपर्यंत इथं स्प्रे केल्यानंतर कंट्रोलमध्येच राहणार. ही गोष्ट शेतकऱ्यांनी इथं लक्षात घ्यायची आहे. जर तुम्ही अशा पद्धतीनं नियोजन केलं तर सगळ्या गोष्टी तुमच्या हातातल्या आहेत. जर तुम्ही व्यवस्थित नियोजन केलं तर सगळ्या गोष्टी तुमच्या जमेची बाजू आहे. म्हणून मी सांगितलेल्या पद्धतीने नियोजन करत चला. काही अडचणी आल्या तर मला मेसेज करा, आम्ही नक्की तुमच्या अडचणी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. टोमॅटोमध्ये किंवा कुठल्याही पिकामध्ये ज्या तुमच्या समस्या असतील त्या आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायच्या आहे, जेणेकरून आपण त्या समस्यांवर उपाय शोधून आणू आणि तुमच्यासमोर त्या प्रात्यक्षिकपणे मांडू की तुमच्या येणाऱ्या ज्या समस्या आहेत त्या कशा पद्धतीने आपण सोडवल्या पाहिजेत किंवा येणाऱ्या समस्यांवर नेमकी काय समाधान आहे, या सगळ्या गोष्टी आपण ओव्हरऑल बघू. जरी काही पिकांमध्ये काही पिकांविषयी तुम्हाला दुसऱ्या पिकाविषयी अशीच माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे की आम्हाला या पिकामध्ये माहिती हवी आहे. आपण लवकरात लवकर प्रयत्न करूया की त्या पिकाविषयी तुमच्यासमोर माहिती घेऊन येण्याचा नक्कीच प्रयत्न करू. Stay tuned.